नमो उद्यानाला सावरकर प्रेमींसह ठाकरेंच्या शिवसेनेनं विरोध केलाय. सावरकरांच्या जन्मभूमीमध्ये सावरकर उद्यान करण्याची मागणी केली जाते. Nashik च्या भगूरमध्ये सावरकरांच्या जन्मभूमीमध्ये उद्यान असावं अशी मागणी ठाकरेंच्या शिवसेनेनं केली. भगूरमध्ये स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानाचं 24 वर्षापासून रखडलेलं काम अजूनही झालं नाहीये. शासनाच्या नवीन निधी अंतर्गत नमो उद्यान घोषणा केली गेली आहे. सदरील नमो उद्यानाअंतर्गत स्वातंत्र्यवीर सावरकर उद्यानासह 1 कोटीचा निधी वर्ग करण्यात आलेला आहे. पण हे उद्यान नमो उद्यान की सावरकर उद्यान असा प्रश्न आता उपस्थित होतोय.
24 वर्ष पूर्ण झाले, परंतु स्वातंत्र्यवीर सावरकरांचे उद्यान आजपर्यंत पूर्ण झाले नाही. सदरील उद्यान 25 वर्षात पूर्ण झालेही नाही, परंतु सध्या शासनाच्या वतीने सदरील स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या सावरकर उद्यानास नमो उद्यान नामकरण करण्याचा घाट भगूर नगरपालिकेने व शासनाने करण्याचा प्रयत्न करत आहे. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या या जन्मभूमीत सावरकर उद्यान हेच या उद्यानाचे नाव असावे. सदरील उद्यान त्वरित पूर्णत्वास न्यावे.